आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khanapur Atpadi Visapur विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा सदाशिवराव पाटील यांचा आटपाडी तालुक्यात गावनिहाय दौरा सुरू आहे. आज सकाळ सत्रात तडवळे, बनपुरी, बाळेवाडी, गोमेवाडी, हिवतड येथे वैभव पाटलांचं जंगी स्वागत करून आटपाडी तालुक्यातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी रक्ताचे पाणी करू असे अभिजित भुते यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. तर जालिंदर कटरे यांनी आटपाडी तालुक्यात डाळिंब शेतीसाठी संशोधन केंद्र व प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी दादांनी प्रयत्न करावेत. दादा, आपण आमदार निश्चित झालेला आहात. आपल्या माध्यमातून आटपाडी तालुक्याचा चौफेर विकास व्हावा हीच अपेक्षा आहे. बाळेवाडीकरांनी यंदा परिवर्तन नक्कीच घडेल आणि महाविकास आघाडीचेच सरकार सत्तेवर निश्चित येईल आणि वैभवदादा विधिमंडळातून बाळेवाडीसाठी नक्कीच निधी आणून विकास करतील. तर या दौऱ्यात वैभव पाटलांनी माझी उमेदवारी कुणाला थांबवण्यासाठी नाही, कुणाची जिरवण्यासाठी नसून मला आटपाडी तालुक्याचा कमाल विकास करायचा आहे, युवक युवतींच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आहे, मतदारसंघात औद्योगिकीकरणाचे जाळे निर्माण करण्यासाठी आहे, शैक्षणिक आरोग्य सेवा उत्तमरित्या सुरू करण्यासाठी मी लढत आहे. विरोधकांच्याकडे कोणतंही व्हिजन नाही, टेंभू सहानुभूती आणि 50 खोकी यावरच हे निवडणूक लढवत आहेत. या उलट हे माझ्या संस्था आणि कर्मचाऱ्यांवर टीका टिप्पणी करतात. स्वतः शून्य कर्तबगारी असलेली संस्था बंद पाडून लोक आपल्या वडिलांच्या नावावर मते मागतात. अशा लोकांना जनताच घरी बसवेल. परंतु वैभव पाटील आटपाडी तालुक्यातील जनतेच्या प्रत्येक मतांची किंमत ठेवून येणाऱ्या काळात या परिसराचे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही. यावेळी विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, 7 star news.
टप्प्यासाठी त्यांनी सांगितलं या दिवाळीला तुम्हाला टेंभूचं पाणी येणार आणि तुम्हाला दिवाळीची आंघोळ टेंभूच्या पाण्यानं घालणार. 3 वर्ष पुढे गेली दिवाळी, 3 वर्ष पुढे गेली, 3 वर्ष बिना आंघोळीची दिवाळी झाली. हा, तीन तीन अरे काही लोकांनी अशा पॅन्टावर करून ठेवलं, आता येईल मग येईल पॅन्ट, पाणी येईल भिजल. अरे अशाच पॅन्टावर राहिल्या, अजून सुद्धा तिथं काही भागामध्ये पाणी नाही. 30% भागामध्ये आज फक्त पाणी आपल्या मतदारसंघात. तुम्ही कधी सॅटेलाइट इमेज बघा, सगळी आता व्हॉट्सअप, फेसबुक आणि सगळं गुगल बिगल बघणारे. तुम्ही जर गुगल वरती बघितलं तर आपल्याकडे ओलिताखाली आलेलं क्षेत्र फक्त 30% आहे, कारण आपल्याकडे मालरान जास्त आहे, आपल्याकडे जमिनीचा पोत कमी आहे. आपल्याला जर तुम्हाला शेती करायची असेल प्रचंड भांडवल त्यात घालायला लागेल. मध्ये लॉकडाऊन मध्ये आपले सगळे दुकानदार मंडळी इकडे आले, आल्यानंतर सगळ्यांनी शेतीची कामं चालू. कुणी केली चालू? दुकानदार मंडळी, ज्याच्याकडे भांडवल होतं ते. तुम्ही आम्ही जे कष्टकरी आहेत, सर्वसामान्य आहे, त्यांनी आहे या शेतीमध्येच काम करावं लागते. आणि नुसत्या शेतीवरती आपला विकास होणार नाही. शेतीला शेतीपूरक व्यवसाय पाहिजे, हमी भाव शेतीच्या मालाला पाहिजे. भविष्य काळामध्ये शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग व्यवसाय इथं उभा झाली पाहिजे, तर आपला विकास होणार. तर घरामध्ये पूर्वी करता एक असायचा, खाणारी 10 असायची. आता नाही, 10 जणांनी राबलं तर घर चालतं. ही परिस्थिती आता आलेली आहे. महागाई प्रचंड मोठी आहे. आज प्रत्येकाला काम केलं पाहिजे तर गाठीला 2 रुपये शिल्लक राहतात, नाहीतर नुसतं एक जण करायचं बाकीच्याने खायचं, हे दिवस बदलणार झालेले आहे. त्यामुळं भविष्यात शेती बरोबर शेती माल प्रक्रिया उद्योग आपल्याला परिसरात उभा करायचे. एखादं चांगलं हॉस्पिटल इथं असावं, एखादं मेडिकल कॉलेज इथं असावं, एखादी चांगली MIDC इथे असावी का या युवकांना वाटणार. मी मगाशी सांगितलं, इथून 30-40 किलोमीटर वरती म्हसवड आहे. देशातली सगळ्यात मोठी MIDC म्हसवडला होणार आहे. 18,000 एकराची MIDC होत्या, 7,000 एकर त्यात ऍक्वायझेशन झाले. 7,000 एकर आता जागा त्यांनी ताब्यात घेतल्या. पहिला फेज त्यांचा पूर्ण होतोय, तो वाढत वाढत 18,000 एकरावर जाणार आहे. तिथल्या आमदाराची अशी भूमिका पाहिजे होणाऱ्या की त्यातलं काहीतरी एखादा भाग माझ्या भागात का होत नाही, 1000-2000 एकराची MIDC माझ्या भागात का होत नाही, ही भूमिका भविष्यातल्या आमदारांनी घेतली पाहिजे. ती मी घेईन म्हणून मत मागायला आलोय. मला माहित आहे काय करायचं, काय करायचं. 150 एकराची MIDC विट्यात झाली, तिथं आज 1000 पोरं काम करतात 150 एकरात. मला सांगा, 500-1000 एकराची MIDC झाली, किती मुलांना काम मिळालं? मी मध्ये शिरवळला गेलो, आपल्या ते 100-200 मुलं तिथे काम करतात. 18,000, 15,000, 25,000 रुपये पेमेंट पोरांना आहे. पोरं एखाद्या हॉलमध्ये असं बॅचलर सारखे राहतात, त्याची लग्न झालेत, संसार इकडं आहे, मुलं बाळ इकडं आहेत, बायको इकडं आहे, आणि तिथं मुलं 18 आणि 15 हजारासाठी तिथं जाऊन राहतात. अरे हे चित्र कधी बदलणार आहे? इथंच काहीतरी करूया ना, इथंच चांगलं उभा करूया ना, इथंच लोकांसाठी देऊया ना, ह्याच्यासाठी काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. परवा तुम्हाला माहिती आहे करगणीला मोठी सभा झाली. सभेत काय निरोप द्यायचा ते निरोप तुम्हाला मिळाला. तो निरोप मिळाल्याशिवाय इथे एवढी गर्दी होणार नाही पण मला माहित आहे. आणि तो निरोप आहे ते भविष्यासाठीचा निरोप आहे. तो निरोप आहे ते तुमचा आम्हाला एकत्रितपणे आपण काम करायचा निरोप आहे. तुमचा तो निरोप आहे तो भविष्यातलं राजकारण कशा पद्धतीने आपण समागमानं करायचा ह्याचा निरोप आहे. ते सुद्धा विचार केल्याशिवाय बोलत नाहीत. त्यांना सुद्धा माहित आहे कोण लंबी रेस का घोडा आहे आणि कोण लग्नात नाचणारा घोडा आहे, ह्यातला फरक त्यांना पण माहित आहे. त्यांना माहित आहे आपल्याला समन्वयात जायचं. त्यांनी त्यांच्या परीने राजकारण आजपर्यंत केलं, पण त्यांच्या जीवावरती बेतण्यासारखं राजकारण, खान बोड्याचं राजकारण सुद्धा याच तालुक्यात झालं. त्यांच्या अंगावरती गाडी घालण्यासारखं सुद्धा खराब राजकारण. अरे असं कधीच नव्हतं एवढं टोकाचं आधीच कधी नव्हतं. अरे तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करा, तुम्ही तुमचा विचारधारेने राहावा, तुम्ही तुमचं नेतृत्व मोठं करा.
अरे मारामारीचं, हाणामारीचं, टोकाला जायचं राजकारण कधीच नव्हतं, पण ते सुद्धा या 5 वर्षात झालं. मागच्या पंचवार्षिकला आता जे उमेदवार आहेत माजी आमदार, त्यांना मागं लागलो तुम्ही हात जोडून, यावेळी बरोबर राहा, सदाभाऊची शेवटची निवडणूक आहे, यावेळी तुम्ही मदत करा, पुढच्या वेळी तुमच्या बरोबर आम्ही 100% राहू, विकासाचं राजकारण आपण चांगल्या पद्धतीने करू. पण त्यांनी त्यावेळी पण ऐकलं नाही आणि यावेळी सुद्धा न ऐकता उमेदवार दिला. आज आपल्याला थांबवायसाठी उमेदवारी आहे का काय अशी परिस्थिती आहे. त्यांची बी टीम म्हणून ते काम करतात का काय अशी परिस्थिती आम्हाला तर वाटते. त्यांची बी टीम.